आपण पाहत आहात Satyadarshan News.
ममता बॅनर्जी मुंबईत येताच उद्धव ठाकरेंना काय म्हणाले पहा. प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी यांच्या मुंबईतील विवाह सोहळ्याच्या निमित्ताने पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या आज मुंबईत दाखल झाल्या आहेत. ममता बॅनर्जी मुंबईत येताच त्यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना गटाचे ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. ममता बॅनर्जी यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. यावेळी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी उद्धव ठाकरे यांचं कौतुकही केल्याचे पाहायला मिळाले. उद्धव ठाकरे यांनी खूपच चांगले केले, ते वाघासारखे लढले, असे ममता बॅनर्जी यांनी म्हटले. मी मुंबईत येते तेव्हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना भेटते. शरद पवार हे तर ज्येष्ठ नेते आहेत. महाराष्ट्रात आगामी काळात विधानसभेच्या निवडणुकी आहेत. या विधानसभा निवडणुकीत आपण उद्धव ठाकरे यांचा प्रचार करणार, असं ममता बॅनर्जी यांनी माध्यमांना सांगितलं.
मैं कुछ नहीं कहने चाहती हूँ, फेवर में भी नहीं, खिलाफ में भी नहीं.
दीदी, इस बार खेला होगा क्या? खेला होगा क्या इस बार?
खेला तो शुरू हो गया, चलते रहेगा.
दीदी, आप यहाँ पर उद्धव जी से मुलाकात की, अब शरद पवार जी से मुलाकात करेंगी. क्या आपके लिस्ट में कांग्रेस का कोई ऐसा नेता है जिससे आप मुलाकात करेंगी? क्योंकि कांग्रेस से काफी आपकी हमेशा
इधर में नहीं, इधर में जब मुरली देवड़ा थे ना, हमारे साथ बहुत आपसे जान पहचान था. हम एमपी था पार्लियामेंट का, हम मीट करते थे. लेकिन अभी हम इधर में किसी को पहचानता नहीं है, तो इसी के लिए दिल्ली में जब जाते हैं मीट होता है, लेकिन इधर में तो ऐसा नहीं है. लेकिन इलेक्शन का टाइम में हम जरूर आएंगे, हम उद्धव जी के लिए कैंपेन करेंगे.